न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थान शिर्डीच्या वतीने श्री साईबाबा समाधी मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरातील स्टेजवर दिनांक 26 ऑगस्ट रोजी रात्र 10 ते 12 या वेळेत हबप सौ प्रज्ञा देशपांडे पळसोदकर पुणे यांचे श्रीकृष्ण जन्म कीर्तन होऊन श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर श्रींची शेजारती झाले. तसेच 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त गेट क्रमांक 3 समोरील श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर हबप सौ प्रज्ञा देशपांडे पळसोदकर पुणे यांचे गोपालकाला कीर्तन झाले. कीर्तनानंतर 12 वाजता समाधी मंदिरात श्री साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज परिवारातील सदस्य सर्जेराव अशोकराव पाटील कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी उपस्थित होते. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने आयोजित केलेला श्री गोकुळाष्टमी उत्सव आनंदमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडलाय. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.